साधा ते पहा मित्रांनो, गावरान बैलजोडी, एक शिक्का एक रंगी आहेत पहा. तोंडात तळा खुरात सारखे आहेत. अं, कोणत्या गावचे आहेत?
पाचगाव.
पाचगावचे बै बैल आहेत पहा मित्रांनो. पूर्ण कामाला आणलेले आहेत. खोडनड काही काहीच खोडनड नाही आहे पहा मित्रांनो. अं, कोणत्या कोणत्या कामाला आणलेले आहेत?
चिकनाला, आवतीला, गाडीला, समजायला.
सगळ्या कामाला हाकलेले आहेत पहा मित्रांनो. जर तुम्हाला शेती कामासाठी, गाडी सेंटरसाठी जर खरेदी करायची असेल तर तुम्ही खरेदी करू शकता पहा. बैल एकदम मस्त आहेत. तर अं, तुमचं नाव सांगा.
अनिल पवार.
अं, व्यापारी का? व्यापारी आहेत पहा मित्रांनो. आणि दर हप्ते इथंच असतात का? दर हप्त्याला त्यांची इथं दावण असते. मोबाईल नंबर द्या ना तुमचा.
नऊ सहा
अं, शहाण्णव सत्तावन्न त्र्याण्णव
पाच सात नऊ तीन आठ एक
एक्क्याऐंशी
आठ सहा.
शहाऐंशी. पहा, त्यांचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो. त्यांना तुम्ही कॉल करा आणि ही अशी गावरान बैलजोड खरेदी करा पहा. एक रंगी एक शिक्की.